एकनाथ शिंदे गटाकडून पुन्हा ठाकरे गटात, ते खासदार घेणार का यू टर्न? नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. shivasena फोडल्यापासून एकनाथ शिंदे गटातील इन्कमिंग वाढले आहे. अर्थात मुख्यमंत्रीपद असल्याने हे घडत असेलही, कदाचित घडतं असं. हे पद जाईल तेव्हा येथील अनेक मंडळी त्यांच्यापासून दूर गेलेली असतील. अर्थात कुठल्याही पक्षात हेच घडत असतो. खोबरं तिकडं चांग भलं म्हणण्याची एक परंपराच आहे ना. अहो, मुंग्या गुळालाच लागतात. गुळाची ढेप संपली की दुसऱ्या ढेपेचा शोध सुरू होतो. गुळाला चटावलेले मुंगळे ते करणार काय? नाहीतरी अलीकडच्या राजकारणात दुसरं चाललंय तरी काय हो? हां, यात एक अपवाद म्हणजे उद्धव ठाकरे आणि त्यांची shivasena अडचणीत आहे. पण तरीही त्यांच्या पक्षात प्रवेश करणाऱ्यांची संख्या ही काही कमी नाही. सत्तेच्या तुलनेत जरूर थोडीफार कमी असेल, पण इन्कमिंग सुरू आहे. अहो, राजकारण असलं तरी सगळेच लोक काही अप्रामाणिक आणि बेईमान नसतात, हे देखील तितकंच खरं आहे हो. चांगली माणसं देखील राजकारणात आहेत. आमदार खासदारापासून ते पक्षातील पदाधिकाऱ्यांनीही एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व स्वीकारत शिंदे गटात जाणं पसंत केलं. अर्थात त्याला प्रत्येकाची कारणं वेगळी असतात म्हणा. बंडानंतर आत्तापर्यंत ठाकरे गटातील अनेक नेते एकामागून एक, एकामागून एक शिंदे गटात सामील होत राहिले आहेत, आजही होत आहेत. आता मात्र उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का देण्याचा विचार केलेला दिसतोय, नव्हे त्याची तयारी केलेली आहे. कारण एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेला एक खासदार पुन्हा ठाकरे गटात परतण्याची शक्यता आहे. तसं पाहिलं तर अनेकांची घुसमट आहे. हळूहळू शिंदे यांनी उभ्या केलेल्या इमारतीचे चिरे ढासळणार आहेतच. एखाद्या अपेक्षेनं कुणी कोणाकडे गेला आणि ती अपेक्षा पूर्ण नाही झाली की हे असं घडत असतंच. आणि कुणीही एकावेळी सर्वांचं समाधान करू शकत नसतो. याशिवाय काहींना आपली चूक उमगलेली असते तर काहींना आपल्या भविष्यातील अंधार डोळ्यापुढे दिसत असतो. कारण कुठलेही असो, शिंदे गटातील एक खासदार उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात आल्याच्या चर्चा काही दिवसापासून जोर धरीत आहेत.
लोकसभा निवडणूक आता तोंडावर आहे. अशातच काही पक्षांतर होतानाही दिसत आहे, आणखीही होणार आहेत. महाविकास आघाडीतील पक्षांचे नेते महायुतीत सामील होताना दिसत आहेत. अशातच आता शिंदे गटातील बडा नेता पुन्हा ठाकरे गटात परतणार असल्याची चर्चा नाशिकच्या राजकीय वर्तुळात होत आहे. कारण खासदार हेमंत गोडसे हे पुन्हा shivasena उद्धव ठाकरे गटात येण्याची शक्यता आहे, तशी चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे. परंतु त्याला काही कारण देखील आहे. खासदार हेमंत गोडसे पुन्हा ठाकरे गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा होत आहे, त्याला कारण देखील तसंच आहे. ते ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर यांनी जाहीर सभेत केलेला गौप्यस्फोट महत्त्वाचा ठरू लागला आहे. गेल्या अनेक दिवसापासून हेमंत गोडसे हे मिलिंद नार्वेकरांना भेटत आहेत. हेमंत गोडसे यांच्याकडून नार्वेकर यांच्यामार्फत ठाकरे गटात एंट्रीचा प्रयत्न सुरू आहे, असा गौप्यस्फोट बडगुजर यांनी केला आहे. त्यानंतर गोडसे ठाकरे गटात येणार का याची चर्चा सुरू झाली. स्वाभाविकच आहे, अशा चर्चा तर होतातच. हेमंत गोडसे हे नाशिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत. पुणे विद्यापीठाच्या सिनेटचे ते सदस्य देखील राहिलेले आहेत. नाशिक जिल्हा परिषदेचे सदस्यही होते. त्यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात तिथूनच केली. 2014ला ते पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून आले. 2019ला ते पुन्हा एकदा खासदार झाले. दरम्यान शिवसेनेत येण्याआधी ते मनसे पक्षाचे सदस्य होते, हेही लक्षात घेणं गरजेचं आहे. नाशिकच्या राजकारणात त्यांचं मोठं प्रस्थ आहे. त्यामुळं गोडसे जर ठाकरे गटात आले तर महायुतीचं नुकसान होण्याची शक्यता आहे, तर त्या उलट उद्धव ठाकरे गटाला मात्र बळ मिळण्याची शक्यता अगदी स्पष्ट आहे. ग्राउंड लेवलची परिस्थिती पाहिली असता shivasena शिंदे गटातील नेत्यांचे भवितव्य धोक्यात असल्याचे दिसत आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी shivasena स्थापन केली, ती यांनी फोडली, हिसकावून घेतली, चिन्हावर देखील ताबा मिळवला आणि वर उद्धव ठाकरे यांना जमेल त्या मार्गाने त्रास देणं सुरू ठेवलं आहे अगदी आजपर्यंत. त्याचा प्रतिकूल परिणाम जनतेच्या मनावर होत आहे. ठाकरे यांना मोठी सहानुभूती असल्याचं आणि आजही लोक त्यांनाच मुख्यमंत्री म्हणून पसंती देत असल्याचं सोशल मीडियावर ठळकपणे दिसत आहे.
उद्धव ठाकरे ज्यांना गद्दार म्हणतात त्यातील किती जण पुढच्या विधानसभेत दिसतील हे सांगता येत नाही. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान आणि विधानसभा निवडणुकीच्या आधी अनेक जण ठाकरे यांच्या गोटात दाखल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अर्थात ज्यांना गद्दार म्हणून संबोधलं आहे त्यांच्यासाठी पुन्हा ठाकरे गटाचे दरवाजे उघडले जाणार काय, हा देखील मोठा प्रश्न आहे. पण राजकारणात काही घडू शकतं आणि हे आपण रोज पाहतोच आहोत. सध्या मात्र एका खासदारांची जोरदार चर्चा सुरू आहे. काय घडेल ते येत्या काळात दिसेलच. सध्या मात्र हा विषय चर्चेत तरी आहे. शिंदे गटातील किती नेते परतीच्या प्रवासाला निघतील हो, आपल्याला काय वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपली मते जरूर मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. लाईक शेअर जरूर कराच करा. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.